नमस्कार, भटकंती फेम सात सह्याद्रीच्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, गेल्या दहा दिवसापूर्वी मी या चॅनलवरती ए एम के अर्थात अलंग मदन कुलंगचा एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला आपण प्रचंड असा प्रतिसाद दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. मित्रांनो, सह्याद्रीच्या या परिसरातील असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन येण्याचा माझा मानस आहे.
हाडशीकडे जातोय. ब्रिज क्रॉस करतो.
त्यामुळे अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि या चॅनलवरती आपण अशाच व्हिडिओचा आनंद घेऊ शकता. तेव्हा मित्रांनो, आजसुद्धा मी या सह्याद्रीच्या परिसरातील एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येत आहे.
पाण्याकडे
तर आज आपण जाणार आहोत पवनानगरपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र हाडशी या ठिकाणी असलेल्या श्री सत्यसाई पांडुरंग मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि तेथील निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी. मित्रांनो, पुणे मुंबई हायवेवरील कामशेतमधून आपण जेव्हा पवनानगरमध्ये पोहोचतो तेव्हा या पवनानगरच्या थोडेसे पुढे गेल्यानंतर एक रस्ता सरळ धरणाच्या भिंतीकडे अर्थात Lonavala कडे जातो आणि एक रस्ता धरणाच्या भिंतीच्या खालच्या बाजूने डावीकडे पेठ tikona अर्थात tikona किल्ल्याच्या बाजूने हाडशी गावाकडे जातो. हाडशीमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक कमान दिसते. या कमानीमधूनच प्रवेश करून आपण थोडेसे पुढे गेल्यानंतर आपल्याला एक सुंदर आणि छोटासा निसर्गरम्य असा घाट लागतो. या घाटामधील वळणे पार करून आपण काही क्षणातच वर असलेल्या सुंदरशा पठारावरती पोहोचतो आणि याच पठारावरती आहे हाडशी येथील निसर्गरम्य असे श्री सत्यसाई पांडुरंग मंदिर.
हिल टॉपवरती प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या अगदीच बाजूला भव्य असे पार्किंग आहे. पार्किंगमध्ये गाडी पार्क करून खाली उतरताच समोर जे सह्याद्रीच्या डोंगर रांगांचे नयनरम्य असे दृश्य दिसते ते कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा मोह आवरताही येत नाहीये. त्यानंतर आम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आलो. मुख्य प्रवेशद्वारावरती गणपतीचे एक छोटेखानी मंदिर आहे आणि त्यामध्ये सुबक अशी म मूर्तीसुद्धा स्थापित केलेली आहे. मंदिराच्या समोरचा जो मुख्य रस्ता आहे तो अगदी सुंदर आणि खूप छा छान पद्धतीने सजवलेला आहे. त्यामध्ये एक बैलजोडीचे शिल्पसुद्धा उभे केलेले आहे. तेथूनच थोडे पुढे मंदिराच्या अगदी समोरच अजून एक शिल्प आहे. हे शिल्प गाईचे आणि दुग्धपान करत असलेल्या तिच्या पाडसाचे आहे. हे शिल्प इतके सुंदर आहे की हे शिल्प पाहून त्या कलाकाराने आपले संपूर्ण कसब यात वापरले आहे काय असेच वाटते. हे शिल्प म्हणजे वात्सल्याचे मूर्तिमंत उदाहरणच. त्याचबरोबर येथील लँडस्केपिंग पण इतक्या सुंदर पद्धतीने डिझाईन केलेले आहे की ते पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. तर चला मग आता प्रसन्न मनानेच आपण मंदिरात प्रवेश करूया. या मंदिराच्या इतिहास आणि भूगोलाबद्दल सांगायचे झाल्यास पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील kolvan खोऱ्यातील हाडशी या गावाच्या साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य दिशेला सह्याद्रीच्या कुशीत एका पठारावरती जवळपास तीनशे एकर जागेवर हे मंदिर विस्तारलेले आहे. यामध्ये जवळपास चार एकर जागेवर फक्त हिरवळ असलेली बाग फुलवलेली आहे. यावरून आपण अंदाज लावू शकता की हे ठिकाण किती देखणे आणि सुंदर असू शकते.
दोन हजार नऊ साली जाधव कुटुंबियांनी हे मंदिर उभारलेले आहे. या मंदिराला प्रत्यक्ष श्री सत्य साईबाबांचा चरणस्पर्श झाला असल्यामुळे या मंदिराचे एक वेगळे महात्म्य आहे. मंदिर दुमजली असून वरच्या मजल्यावर विठ्ठल रुक्मिणी विराजमान आहेत, तर तळमजल्यावर श्री साईबाबांची लोभसवाणी मूर्ती. मंदिर उभारणीच्या काळानंतर येथे अनेक बदल होत गेले. काही वर्षापूर्वी येथे मंदिराच्या अगदी समोरच पंढरपूरमधील कैकाडी महाराजांच्या मठाच्या धर्तीवर संत दर्शन नावाचे दालन उभारले आहे. येथे अनेक साधू संतांच्या आणि देवदेवतांच्या सुंदर मूर्ती आहेत. वेळाअभावी हे मी तुम्हाला दाखवू शकत नाहीये, पुन्हा कधीतरी हे दाखवेन. तसेच येथे ॲडव्हेंचर पार्कसुद्धा उभारलेले आहे. येथे अनेक ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी चालतात. तुर्तास आपण तळमजल्यावरील साईबाबांच्या दर्शनासाठी जाऊयात. या समृद्ध अशा साई मंदिरामध्ये चित्त प्रसन्न करणारी साईची मूर्ती पाहून आध्यात्मिक समाधानाची लहर मनामध्ये उठते. साईंच्या मूर्तीसमोरची फुलाची आरस आणि मंदिराच्या उद्घाटनासमयीच्या आठवणी चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. येथे छोटेखानी आध्यात्मिक लायब्ररीसुद्धा आहे. येथील शांतता मनाला शांती देणारीच आहे. त्यामुळे नकळतपणे पावले मंदिरातच रेंगाळतात.
श्री सत्यसाई पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ घेतल्यानंतर स्वाभाविकपणे आमचे छोटे चिरंजीव बरोबर असल्यामुळे आमची पावले आपसुकच ॲडव्हेंचर पार्ककडे वळाली. ॲडव्हेंचर पार्कमध्ये प्रवेश मोफत असल्यामुळे येथे साहजिकच सर्वच जण फेरफटका मारतात. तसे ॲडव्हेंचर माझ्यासाठी आणि माझ्या चिरंजीवासाठी नवीन नाही, मात्र ॲडव्हेंचरबद्दल असलेली आत्मीयता स्वस्त थोडीच बसू देणार, म्हणून पार्कमधील सर्वच ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीकडे फेरफटका मारला. स्वाभाविकपणे यामधील अनेक ॲक्टिव्हिटी सह्याद्रीतील डोंगर सुळक्यावर केल्यामुळे चिरंजीवांना त्यामध्ये फारसा रस वाटला नाही. रोप सायकल, झिपलाईन अशा बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीवर त्याची नजर पडत होती, मात्र त्यामध्ये त्याला फारसा इंटरेस्ट वाटत नव्हता. काय करावे या विवंचनेत असतानाच त्याची नजर ए टी व्ही राईडवर पडली. मग काय, भाऊने धावतच जाऊन तिकीटगृहातून चक्क दोनशे पन्नास रुपयाचे तिकीट आणले आणि ॲडव्हेंचरमध्ये राहिलेल्या ॲक्टिव्हिटीचा मनमुराद आनंद लुटला. या पवित्र आणि निसर्गरम्य भूमीतून पावले निघत नव्हती, पण सूर्य मावळतीकडे झुकल्यामुळे स्वाभाविकपणे आम्हाला या सुंदर दिवसाला निरोप देण्याची वेळ आली होती. कुटुंबासमवेत एक दिवस या परिसरामध्ये अगदी निवांत घालवता येतो, त्यामुळे हे ठिकाण तुमची वाट पाहत आहे. तेव्हा मग कधी करताय प्लॅन? तसेही हे ठिकाण पुणे किंवा पिंपरी चिंचवडपासून फारच जवळ आहे. जर तुम्ही पुण्यावरून येणार असाल तर चांदणी चौक, पिरंगुट, पौड, kolvan मार्गे हाडशीला येऊ शकता किंवा बालेवाडी स्टेडियमपासून माळुंगे, चांदे नांदे, मुलखेड, Ghotawade मार्गे हाडशीला येऊ शकता. तसेच पिंपरी चिंचवडमधून हिंजवडी, Ghotawade, Ghotawade गाव मार्गे हाडशीला येऊ शकता. आज मी ज्या Pawananagar मार्गे आलो त्या मार्गे स्वतः तुम्ही हाडशीला येऊ शकता. Pawananagar मार्गे येण्याचा एक ॲडव्हान्टेज आहे, तो म्हणजे तुम्ही Pawana dam परिसर आणि tikona किल्ला पण पाहू शकता. तर मित्रांनो, मावळतीच्या सूर्याबरोबरच आता वेळ आली ती निरोप घेण्याची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.